नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. गृहिणी. गृहिणी कोण असते? काय असते गृहिणी? गृहिणी फार छोटा आहे हा शब्द, परंतु यात पूर्ण घर सामावलं जातं. आपली हिंदू संस्कृती पुरातन आहे. त्या संस्कृतीने आपली भारतीय संस कुटुंब व्यवस्था तयार केली आहे. ही दोन भागात विभागली गेली आहे. एक म्हणजे गृहस्थ, घराची सगळी व्यवस्था पाहणारा तो गृहस्थ, आणि दुसरा भाग म्हणजे गृहिणी. गृहस्थाने जी काही व्यवस्था केली आहे उदरनिवारणची, घरात सगळ्याची लहान थोरांच्या मुखी प्रेमाने मायेने भरवणारी ती गृहिणी. मी एक गृहिणी आहे आणि जगातील प्रत्येक स्त्री एक गृहिणी आहे. जरीही ती बाहेरून जाऊन काम करीत असली तरी, जॉब करीत असली तरीही तिला घरी येऊन काम करावं लागतं. कोणी विचारले तुम्ही काय करता, मी एक गृहिणी आहे असे बोलल्यावर हो गृहिणी आहात म्हणजे घरीच राहता, घरीच राहता म्हणजे काही काम करत नाही, कारण घरात काही कामच नसतं ना, असं वाटतं ना. त्यांच्या नजरेत गृहिणीचा काही अर्थच नसतो. असं नसतो. घरात कितीही कामं असतात याची आपण मोजणीही करू शकत नाही. प्रत्येकाच्या कामाची वेळ असते, पण गृहिणीच्या कामाची कधीच वेळ ठरलेली नसते, ठरली राहत नाही. आपल्याला रविवारी सुट्टी असते, परंतु गृहिणीला तर कधीच सुट्टी नसते. तिला तर कधीच रविवारच येत नसतो. त्या उलट त्या दिवशी तिला जास्त काम करावं लागतं. त्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्ती हा आराम करतो, परंतु गृहिणीची आरामाची वेळ ठरली असले असते, कारण सगळ्यांच्या सुट्ट्याचा दिवस सगळ्यांसाठी त्यांचा आवडीचा नाश्ता बनवायला लागतो. गृहिणी ही सगळ्यांच्या आवडीनिवडीची काळजी घेते, मोठ्यांचा मान सन्मान करते, लहानांचा प्रेम करते. गृहिणीचा दिवस हा सकाळी पाच वाजेपासून सुरू होतो तर तेच रात्रीचे अकरा वाजेपर्यंत. तिची ती उठायची वेळ ठरलेली असते, परंतु झोपायची नाही. ती सकाळी उठल्यापासून कामाला लागते. देवाची पूजा करणे, झाडू लावणे, लादी पुसणे, नाश्ता बनवणे, कपडे धुणे, भांडी घासणे, जेवण बनवणे, मार्केटमधून भाजी आणणे, लेकरांना स्कूलला सोडण्यासाठी आणि घेण्यासाठी जाणे, नवऱ्याला ऑफिसला जाताना डब्बा बनवून देणे, मुलांचा संध्याकाळी अभ्यास घेणे, नवरा ऑफिसमधून थकून येईल म्हणून त्याच्या आवडीचं जेवण बनवणे, नवऱ्याला ऑफिसमधून येण्यास उशीर झाला तर त्याची वाट बघणे. तिचा तो दिवस संपतच नसतो. काही ना काही कामं निश्चितच नि काही ना काही कामं निघतच असतो. ती थकून जाते, पण कोणाला बोलत नाही. ती तिच्या झोपायच्या वेळेपर्यंत सगळेजण झोपून जातात. आणखीनच बरेच काही ही गृहिणी करते. आणखीन बरेच कामं ही गृहिणी करत असते.
ती इतके कामं करून सुद्धा आपण कधी कधी तिला वाईट शब्द बोलतो. आपल्याला तिच्या कामाची किंमत नाही कळत. ती जरा झोपली असेल किंवा थकली असेल तर आपण तिला लगेच बोलतो, घरीच तर होतीस ना, बाहेर कामाला तर नाही गेली होतीस इतकं थकायला, काय काम करतेस तू घरा घरात राहून. आपण जर घरात कामं करण्यासाठी बाई लावली तर ती पगार घेते, परंतु गृहिणी ही तिच्या वे पण गृहिणी ही तिच्या तेवढ्याच काम करण्याच्या मोबदल्यात काहीच मागत नाही. ती जर चुकली तर आपण तिला खूप रागावत असतो आणि सारखे त्या एका चुकीची तिला आठवण करून देत असतो. ती सुद्धा माणूसच आहे, ती सुद्धा चुकू शकते, परंतु आपण हा विचार कधीच करत नाही. लेकरं चुकले तर त्याला समजावून सांगते, कधी तर त्याच्या चुकीवर पडदा टाकते आणि मोठ्यांची चूक गिळून घेते. आपण असे बरेच कामं करून सुद्धा तिला वाईट बोलतो, तिचं मन दुखावतो. ही तिला आपली गोष्ट ही वाईट वाटत असेल हा विचार सुद्धा आपण कधीच करत नाही. आपण फक्त बोल बोलून मोकळे होऊन जातो. आपण हे विसरतो की गृहिणी आहे म्हणून आपलं घर परिवार आहे. तिच्या ती आपल्या पूर्ण परिवाराला सांभाळते, परिवाराला प्रेम करते, सगळ्यांची किती काळजी घेते. ती आपलं जीवन हे परिवारासाठीच जगते. गृहिणी ही थकते पण कधीच सांगत नाही. आपण सगळ्यांनी ही तिची काळजी घ्यावी, तिचा मान सन्मान करावा, त्याच्यावर त्यांच्यावर प्रेम करावे, तिला समजून यावे इतकीच तिची अपेक्षा असते. जर आपण एवढे केले तर ती कधीच थकणार नाही, कारण तिच्यासोबत तिला परिवार असेल, त्याचं प्रेम असेल, तिला समजून घेणारे लोक असतील. ही गृहिणी ती जरी आपल्यासाठी काही नसली तरी ती घरची रिअल हिरो असते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.